आता सविस्तर वृत्त. अमरावतीच्या रहाटगाव रिंग रोड परिसरात रविवार सकाळपासून नागरिकांनी जोरदार रस्ता रोको आंदोलन छेडलं. रस्त्याच्या कडेला सातत्यानं टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यामुळे निर्माण झालेल्या दुर्गंधी व अस्वच्छतेच्या समस्येमुळे संतप्त नागरिकांनी थेट रस्त्यावर उतरत प्रशासनाविरोधात आंदोलन सुरू केलं. आमदार सुलभा खोडके व मनपाच्या अतिरिक्त आयुक्तांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र रविवार दुपारपर्यंत नागरिकांची आक्रमक भूमिका कायम होती. रविवारी सकाळपासून सुरू झालेल्या आंदोलनाने रविवार संध्याकाळपर्यंत वाहतूक चांगलीच खोळंबली होती. त्यामुळं ओल्ड बायपासवरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती, तर रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनेची गंभीरता लक्षात घेता अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके आणि महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्यांनी आंदोलक नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू केला, मात्र रविवार दुपारपर्यंत आंदोलक नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन सुरूच ठेवलं. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतर्कता बाळगत पोलीस दलाचाही मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात करण्यात आला होता. प्रशासन वारंवार तक्रार करूनही कचऱ्याचा प्रश्न सोडवत नाही, त्यामुळं त्यांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला. प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करावी अशी आंदोलकांची मागणी होती. VCR.
दोघांना सगळ्यांना विनंती आहे, आंदोलन करून मार्ग निघणार नाही. आंदोलन काढायचं असेल तर आमच्यावर विश्वास ठेवा. माझ्यावर ठेवता की नाही विश्वास? फक्त तुम्ही रोड खाली करून द्या. दोन पूर्ण साफ करून द्या.
नाही नाही.